नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All तसेच English Guru for all या वेबसाईटवर आणि आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती स्वागत करतो. आपलं जे कोर्सचं टायटल आहे ते आहे Entire English Grammar आणि आजच्या सेशनमध्ये आपण लेसन नंबर 20 Distributive Pronouns discuss करणार आहोत. यामध्ये आपण त्याचा अर्थ समजून घेणार आहोत, तसेच त्याचे उपयोग कुठले आहेत ते समजून घेणार आहोत आणि त्याचे एक्झाम्पल्स म्हणजे उदाहरण देखील समजून घेणार आहोत. तर मिनिंग ऑफ डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन आपण सगळ्यात अगोदर समजून घेऊया. Distributive pronouns refer to persons or things one at a time rather than collectively. They emphasize that members of a group are considered individually. Common distributive pronouns are कौन से है? तो एक है ईच है, आइदर है और नाइदर है. इसका मतलब क्या होता है आपको समझना है. काय होतं याचा अर्थ समजून घ्या सगळ्यांनी. जेव्हा आपण एखादे व्यक्ती असेल किंवा एखादी वस्तू असेल, काय जे असेल ते, जेव्हा आपण सेपरेटली, इंडिव्हिज्युअली म्हणजे काय? सेपरेटली. सेपरेटली जेव्हा आपण एखादी गोष्ट सांगत असतो तेव्हा याचा उपयोग होत असतो. एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा. Each of the boys has a bicycle किंवा सायकल जे काय असेल ते. इच म्हणजे काय? अनेक मुलं आहेत, समजा 10 मुलं असतील, परत each of the boys has a cycle म्हणजे प्रत्येकाकडे झालं distributive. Either of the roads leads to the station म्हणजे हा किंवा तो कुठलाही असेल, कुठलाही रोड म्हणा. Neither of two answers is correct म्हणजे दोन दोन अँसर्स आहेत, हे नाही ते नाही. Each was given a chance to speak, प्रत्येकाला डिस्ट्रीब्यूट करलंय ना. Either is fine with me, कुठलंही मला अडचण नाहीये, या पद्धतीनं कुठलंही चालेल मला असं त्याचा अर्थ होतो. तर आपण डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन केव्हा यूज करतो? जेव्हा तुमच्याकडे ग्रुप आहे आणि तुम्ही सांगता इंडिव्हिज्युअल, प्रत्येक जण, each and every one, in that case distributive pronouns are used. आता याचे उपयोग बघूया आपण. Usages. Usages म्हणजे काय? उपयोग याचे कुठे होतात बघा. तर use to refer to individual members of a group. एखाद्या ग्रुपचे प्रत्येक व्यक्तीला जेव्हा आपण सांगत असतो, त्याचा रेफरन्स घेत असतो, तेव्हा याचा उपयोग होतो. Each of the students received a prize म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला, मग तिथे समजा 100 जरी विद्यार्थी असले तर प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाला असं त्याचा अर्थ. Each of the students received a prize. Second बघा, use when talking about two people or thing. दोन, you can take either of the two pens म्हणजे हा किंवा तो, म्हणजे थिंग्स वस्तूविषयी इथं बोलले जाते, हा किंवा तो, आयदर.
थर्ड बघा, used to show exclusion or rejection between two choices. Exclusion म्हणजे काय? हे नको ते नको. Neither of the answers is correct. हे नाही ते नाही, रिजेक्ट केलंय. त्या केसमध्ये डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊनचा उपयोग होतो. त्यानंतर usually followed by of plus plural noun or pronoun. Each of them was present. Each of them म्हणजे काय? त्या अनेकांपैकी प्रत्येक जण हा प्रेझेंट होता, उपस्थित होता. म्हणजे ही एक फ्रेज आहे बघा, ऑफ प्लस काय दिलंय? Plural noun or pronoun. त्यानंतर number 5, always treated as singular and takes singular verbs. म्हणजे नेहमी आपण याला सिंग्युलर म्हणूनच यूज करतो. म्हणजेच काय? एक वचन म्हणून यूज करत असतो, एक वचन. Neither is available right now. कोणीही त्या पंचापैकी अवेलेबल नाही. तर हे सगळे आपण इथे आता उपयोग म्हणजे Usages ऑफ डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन बघितलेले आहेत आणि आता आपण त्याचे काही एक्झाम्पल्स बघूयात. एक्झाम्पल्स बघा. Examples of distributive pronouns. Each of the players performed well in the match. म्हणजे प्रत्येक प्लेअर म्हटलं, सगळे जे 10-11 प्लेयर्स असतील मॅच जर घेतलं तर प्रत्येकाला. Second, you can choose either of the books for the project. प्रोजेक्टसाठी दोन बुक्स असतील, हा किंवा तो, जे घ्यायचा तो घे. Example, neither of the restaurants is open today. हे नाही ते नाही, rejection. Each of the girls brought her own lunch. प्रत्येक मुलीने आणलाय tiffin. Either of the two options will work for me. हे किंवा ते दोन्हीपैकी एक असेल माझ्यासाठी वर्क करेल तेव्हा either. Neither of them remember the meeting time. Neither म्हणजे काय? यानं नाही त्यानं नाही, rejection. Each of the speakers was given 10 minutes to speak. प्रत्येक बोलणाऱ्याला आपण 10 मिनिटे दिलेली होती, असा त्याचा अर्थ होतो. The manager spoke each of the employees individual. म्हणजे काय? प्रत्येकाशी तो बोलला. आणि neither of the candidates met the eligibility criteria. हा नाही आणि तो नाही, कोणी कशाला मिळाले नाही. तर जे काय तुमचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया होते की या भरोशावर तुम्हाला जॉब दिला जाईल किंवा तुम्हाला सिलेक्ट केलं जाईल, त्यामध्ये नव्हते. तर हे सगळे एक्झाम्पल झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊनचा मिनिंग समजून घेतला, त्याचे उपयोग समजून घेतले, डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन्स कुठले ते समजून घेतले आणि त्याचे एक्झाम्पल्स बघितले. So thank you for watching this video. Thank you, thank you so much.